काय बिबट हा या बिबटनी आज सकाळी साडेसहा वाजता येवले म्हणून आपली भोसले वस्ती आहे कारेगावची तिथे एका तरुणावरती हल्ला केलेला आहे आणि नंतर साडेबारा वाजता बोबडे म्हणून सौभाग्यवती बोबडे या महिलेचा त्या ठिकाणी प्राण घेतलेला आहे तर ही घटना अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे दोन्ही घटना अत्यंत दुर्दैवी आहेत बीडला तो मुलगा ॲडमिट आहे सकाळी मी त्यांच्याशी बोललो सी एस साहेबांशी बोललो तो प्रचंड घाबरलेला होता परंतु त्याला धीर देण्याचं काम आम्ही केलं आहे परंतु ही जी दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान घटना घडली निर्मनुष ठिकाणी ही घटना घडलेली आहे आणि त्याने मास वगैरे खाल्लेलं नाही त्यांनी फक्त ब्लड मला वाटतं आता रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी येईल ब्लड जे आहे ते सक करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे आणि जवळपास शंभर फुटापर्यंत ओढत नेलं आहे ओरबडत नेलं आहे आत्ता आमचा जो डी एफ ओ हो, आमचे आर एफ ओ हो, हे जे ठसे इकडं मेंगडेवाडीला सापडले तेच ठसे भोसले वस्ती कारेगावला आहेत का याचं मॅच करतायत आणि ज्या ज्या ठिकाणी कारण भिबट पाठीमागही आष्टीला एक बिघडलेला भिबट आला होता त्याच्यामुळं अत्यंत हानी झाली होती जवळपास दोन माणसं आष्टी तालुक्यातली गेली त्याच्यामुळं मला ही संपूर्ण यंत्रणा हाताळण्याची सवय आहे तर आम्ही जे आहे ते लवकरात लवकर या भिबटला अरेस्ट करण्याचं काम त्या ठिकाणी करू बाकी कोणाचं वासरू खाल्लं कुणाची शेळी खाल्ली कुणाचं वगार खाल्लं अशा प्रकारे ज्या तक्रारी येतात भिबटच्या बाबतीत त्याची नुकसान भरपाई आम्ही तातडीनं त्या ठिकाणी देतो आणि या सुद्धा सौभाग्यवती बोबड्यांची आणि जो येवले मुलगा आहे त्याच्यावरचं संपूर्ण उपचार सरकार करेल शासन करतं आणि यांच्या बाबतीमध्ये आम्ही तीनच दिवसाच्या आत वीस लाख रुपये डिपॉझिट आणि पाच लाख रुपये स्वरूपाची रक्कम का का हे आम्ही बोबडे कुटुंबियांना त्या ठिकाणी देऊ परंतु बहुतेक या बिबटच्या बाबतीत कदाचित त्याची पिल्लं वगैरे असावीत आणि ती पिल्लं दूर केली गेली असावीत मॅनकाईंडकडून किंवा हा बिघडला आहे काय हे उद्यापर्यंत लक्षात येईल आम्ही आत्ता सगळी यंत्रणा हलवतो आहे शासन दरबारी म्हणजे आता आम्ही संभाजीनगरच्या अधिकाऱ्यांशी बोललो उप उपवन मुख्य व वन संरक्षकाशी बोललो आणि पुण्याची काही टीम आहे अमरावतीची काही टीम आहे त्याच्यानंतर खेड मंचरची काही टीम आहे हे बंदिस्त करून त्याला इंजेक्शन देऊन त्याला पिंजऱ्यामध्ये टाकून त्याला ट्रीटमेंटसाठी मंचरला आम्ही त्या ठिकाणी पाठविण्याचा प्रयत्न करतो आहे भीतीचं हो वातावरण पसरलं जे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे हे मी मान्य करतो परंतु सकाळी पहाटे पहाटे तीन वर्षापेक्षा लहान बालकं ही आ, आपल्या म्हणजे अंगणामध्ये खेळायची वगैरे असतात त्यांना थोडंसं सांभाळावं आणि आम्ही आत्ता एम एस सी बीच्या ए सींना बोलतोय की ज्या ठिकाणी हे जे प्रकार घडलेत डोंगरकिनी परिसर त्याच्यानंतर भायाळा आणि तासखेड हे सबस्टेशन रात्रीचे लाईट सोडायच्याऐवजी दिवसा लाईट सोडावी काढण्या चालू आहेत शक्यतो काढण्यामध्ये आपलं घोंगरू असतं ना शंगाळ्याचं बैलाच्या त्याच्या चार घोंगरांची काठीला जरी बांधलं आणि ते वाजवत राहिलं तरी बिबट जवळ येत नाही असा अनुभव आहे त्याचा वापर काढण्याच्या बाबतीत करावा दिवसा आणि रात्रीची काढणी वगैरे अजिबात कोणी शेतकऱ्यांनी करू नये अशा प्रकारची विनंती आहे आम्ही हा बिबट जास्तीत जास्त दोन ते तीन दिवसामध्ये जेरबंद करण्याचा प्रयत्न करतोय पाठीमाग्या घटना झाल्या होत्या तर टीम हैदराबादून बोलत होतं तसं इकडे काय तसं प्रयोजन आहे नाही एवढ्या लवकर त्याला भिभटला मारण्याची परवानगी वगैरे देता येत नाही शेड्यूल मधला ए कॅटेगरीतला हा प्राणी आहे या प्राण्याला लगेच मारायचं वगैरे असं काही करता येत नाही नियम आहेत निकष आहेत त्याच्यामुळं त्याला जेरबंद करणं त्याला लवकरात लवकर पकडणं हे आमच्या पुढचं ध्येय आहे वन विभागाच्या पुढचं आहे मी स्वतः प्रतिनिधीमधून दोन्ही घटना ह्या आष्टी मतदारसंघातच या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यामुळं माझी जबाबदारी आहे मी तातडीने या बाबतीमध्ये कारवाई करतो आहे आणि मी माझा डी एफ ओ इथं बोलवलेलं आहे आमचे आर एफ ओ काम आहेत आणि पाठीमागच्या वेळेस शिरसाट म्हणून माझ्याकडं पी एफ ओ होते त्यांना याच्यातला चांगला अनुभव आहे आणि जेवढ्या टीम त्यावेळेस आल्या होत्या आष्टी तालुक्यामध्ये त्या सगळ्या टीमची माझ्याकडं नंबर आहेत त्यांना मी फोन करायला सुरुवात केली उद्यापर्यंत बऱ्याचशा टीम येतील आणि काही आपल्या इथंसुद्धा साहसी तरुण आहेत आष्टीमध्ये ते त्याला जाळ्यामध्ये पकडण्याची सुद्धा एक टीम आष्टी शहरामध्ये आहे जामखेडमध्ये काही तरुण चांगली मुलं आहेत त्यांच्याशीसुद्धा संपर्क करून आम्ही त्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करू आणि त्याला इंजेक्शन देऊन किंवा बोकडाचं मांस त्याला टाकून आकर्षित करून त्याला तिथे ते हे दोन्ही प्रकारामध्ये असं लक्षात आहे ते की त्यांनी मांस खाल्लेलं नाही पहिला जो आहे तो वाचलेला आहे आणि या बोबडे जे आहेत यांचंसुद्धा मांस खाल्लेलं नाही साधारणतः बिबट जर सहा दिवसापासून उपाशी राहिला आणि त्यांनी जर सावज पकडलं तो तो अडीच किलोपर्यंत मांस खातो इथं मांस खाल्लेलं नाही म्हणजे तो उपाशी नाही आहे हे आपल्याला लक्षात आहे फक्त लहान जर मादी असेल तर लहान बछडे तिच्यापासून दुरावली म्हणून ती रागावली का नर आहे हे उद्या सकाळपर्यंत ठाशावरून लक्षात येईल हे जे दोन्ही हल्ले झाले सहा तासाच्या दोन्हीमध्ये गॅप येईल आता हे ठसे तपासल्याशिवाय आपण कसं का काय सांगू शकतो आत्ता आमचे लोक तेच काम करत आहेत आर एफ ओ डी एफ ओ आणि जेवढे वन खात्याचे कर्मचारी आहेत आमचे सगळेचे सगळे कामाला लागलेले आत्ता आणि ते पहिल्यांदा हे काम करत आहेत की सकाळचा बिबट आणि इथला बिबट एकच आहे का याची ते जे आहेत म्हणजे क्लॅरिफिकेशन येईल अन्यथा दुसऱ्याच एखाद्या बिबटवरती ऑब्जेक्शन घेऊन उपयोग नाही आमच्या माझ्या माहितीप्रमाणे सोळा ते सव्वीस बिबटची संख्या आष्टी पाटोदा आणि शिरोड या तीन तालुक्यामध्ये आहे आम्ही जे ऑब्झर्वेशन करतो मयूर अभयारण्य आहे मयूर अभयारण्याच्या कॅमेट कॅमेऱ्यामध्ये ते ट्रॅप होतात त्यांचे ठसे आम्ही मोजतो एकूण सोळा ते सव्वीस एवढी संख्या आमच्याकडं झालेली आहे आणि बिभट हा हिंस्र प्राणी अटॅक करत नाही सहसा मॅनकाइंडवर फक्त त्याच्यापेक्षा कमी उंचीचं जर स दिसलं तर त्याला सावध वाटतं ह्या ज्या आजी आहेत ह्या भाकरी घेऊन चालल्या होत्या त्यांच्या मिस्टरांच्या आणि त्या नेमक्या पायरीवरून बसत असे चालल्या होत्या कदाचित त्या पवळीच्या पलीकडून त्याला हे सावध वाटवलं असावं आणि सावध वाटलं म्हणून त्यांनी अटॅक त्या ठिकाणी केलेला आहे नमस्कार जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका